जिल्ह्यातील शेलूद येथील शाळेत महिला शिक्षकांऐवजी मुलांना शिकवतात मजूर महिला. बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्यापोळ झाल्याचं चित्र आहे. शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेवरील महिला शिक्षकांनी चक्क 200 रुपये रोजंदारीवर महिलांना शाळेतील मुलांना शिकवण्यासाठी ठेवलं असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या दोन शिक्षिका या बालसंगोपन रजा घेऊन स्वतःच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी लातूरला गेल्याची माहिती आहे. त्यामुळे बालसंगोपनासाठी मिळत असलेल्या रजेचा गैरफायदा होत असल्याचं समोर आलंय. मात्र यामुळं इकडे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थी वाऱ्यावर आहेत. अर्चना बाहेकर आणि शीला बाहेकर असं त्या महिला शिक्षकाचं नाव असून या दोघींनी 200 रुपये रोजंदारीवर विद्यार्थ्यांना आपल्या जागी शिकवायला ठेवलाय आणि संपूर्ण प्रकारापासून शिक्षण विभाग हा अनभिज्ञ कसा असा सवाल पालकवर्ग विचारतोय. तर शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा त्या दोन महिला शिक्षकाविरोधात बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या. शिक्षणाधिकारी यांना सांगितलं तर तुमच्याकडून काय होतं ते करून घ्या असं उत्तर पालकांना मिळतं. स्थानिक शिक्षण विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं असून आता या संपूर्ण प्रकाराकडे राज्याचे शिक्षण मंत्री यांनीच लक्ष घालून शिक्षण विभागातील शिक्षकांसह अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांना विचारणा केली असता त्या दोन महिला शिक्षिका यांचा बालसंगोपन रजेवर असून त्यांचा प्रस्ताव जिल्हा कार्यालयाकडे पाठवलाय. मात्र या प्रकारात नियमानुसार जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल असं आश्वासन दिलंय.
शेलूद शाळा आहे, शेलूदची जिल्हा परिषद शाळा आहे. दोन शिक्षक गैरहजर आहे. किती वर्षापासून गायब आहेत?
सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव आहे?
कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या 13/1/2025पासून बालसंगोपन रजेवर आहेत ते 29/4/2025पर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक 12/8/24 ते 25/10/24पर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या 11/11/2024 ते 31/12/2024पर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर 1/1/2025 ते 7/2/2025पर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर 10/2/2025 ते 28/4/2025पर्यंत अर्जित रजा अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काय केली होती शाळेमध्ये शिकवण्यासाठी?
हो, आदरणीय सर, की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिले जाते आपलं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली का?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.
आम्ही शाळेला कुलूप बी लावू शकतो, पण आज रोजी या लोकांचं नुकसान होईल ना लहान लेकरांचं.
बरोबर.
म्हणजे ह्या शिला मॅडम यांच्या मुलांना लातूरला शिकवायला म्हणून तिथं जॉईन, म्हणजे तिथंच थांबेल.
दोन्ही मॅडम कमीत कमी फक्त शाळा सुरू झाल्या तिथे जायला त्या त्या कमीत कमी एकच महिना फक्त त्यांनी इथं हाजरी दिली आणि त्याच्यानंतर जायले तर पुन्हा पता नाही त्यांचा, काहीच पता नाही.
नाही, कोणाच्या भरोश्यावर एवढं करून राहिले?
नंतर आमच्या हळूहळू लक्षात आलं, कोणी म्हणे डिलिव्हरीला गेल्या, कोणी म्हणे कुठं गेल्या. त्याच्या बाद आम्हाला माहिती असं पडलं की ह्या लातूरला आहे त्यांच्या लेकराजवळ.
अच्छा,
शिक्षणाधिकाऱ्याला फोन केला तर तो म्हणतो की बा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्ही. आत्ताची बोलणे त्यांवरती सर आपण आलो होतो तर म्हणून तुम्हाला काय करायचं ते करून घ्या म्हणे बा, त्यांनी आमच्याकडं हे दिले
सरचं असं म्हणणं आहे की करून आम्ही त्या दोन बाया ठेवल्या आणि त्यांचा पगार आम्ही देतो म्हणून.
पगार तर देऊच राहिले त्या ते कुठेतरी हा ते पाणी मुहूर्त कुठेतरी त्यांचं ते शिक्षणाधिकाऱ्याला सुद्धा काहीतरी त्याने हे करेल, हाताशी धरेल.
त्या देऊ राहिल्या ना, मग केंद्र प्रमुख काहीच बोलत नाही.
केंद्र प्रमुखाला आता आम्ही कटाळा आला फोन करू करू. हे आता हे स्वतः ऑटो लावली, शाळा समितीतले अध्यक्ष यायनं ऑटो लावले तर यायचा ऑटो इथं आला त्यानंतर लेकरांनी यायने विचारून घ्यायचं की कधी गैरहजरच लेकरं बी काय मग काय इकडं पळण काही तिकडं पळण, वर्गातच शिक्षक नसल्यावर काय करणार. गोरगरिबाच्या लेकरांचं फार नुकसान झालं इथं.
तुम्ही
त्या शाळा इथं शाळेत हाजरी त्याने हे केले, त्याच्यानंतर एक महिन्यापासून गायब आहे, तर पुन्हा नाही आले.
किती महिने झाले?
किती वर्ष झाले असतील?
वर्षीने आता जवळपास शाळा सुरू व्हायला किती दिवस झाले आपल्याला, म्हणजे
एखादं वर्ष झालं.
हा 12 महिने झाले समजा.
सत्र संपू राहिलं ना, म्हणजे एक वर्ष 12 महिने झालेत ना त्याच्या
हा हा 12 महिने झालेत ना आता.
हो, मॅडम देतात त्यांना पगार त्यांच्या मानधनातून. जसं म्हणजे शाळेशी, हां, शाळेशी काही संबंध नाही त्यांचा.
त्यांच्या पगारात.
तर आमची एवढीच अपेक्षा आहे की यांनी वर
नाही, पण अशा शिक्षकावर कारवाई व्हायला पाहिजे का? त्यांना राजीनामा द्यायला पाहिजे का? त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का?
कारवाई तर व्हायलाच पाहिजे एवढ्या दिवस रजेवर म्हटल्यावर.
Loknayak news.